नाही आवळे व्यवस्थित घ्या आता वाढ.
खाली मातीत घुसले.
अंत उडणार नाही ना.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला अर्जुनचा आपण फण सोडून दिलाय, तिकडं सोडलाय फण आज. आणि कुबोटाचे होतं आपल्या याला हे काय त्या वाफे पाडाय ते सोडलंय, त्याला बेड यंत्र जोडतोय आणि याला नागर जोडायचं आहे आपल्याला.
आपली नातर.
विषय असा आहे, आता याला लांब जायचंय, बेड पडायला आईवंतवाडी सप्तशृंगी गडाच्या खाली तिथं हे गाव आहे आईवंतवाडी, तिथं जायचं. याला नागर जोडा लागा लागेल नाही तर याला लक्ष जबाबणार नाही ना, नागर जोडता येणार नाही यांना. कटवणी काढती.
आता ते टाकते. हा?
पोटाक लोट उचला ना, उचला ना, उचला ना, घ्या पुढं. लय नका खाली सोड, वर उचला थोडंसं,
आपली काढून घ्या रे.
उचल. ए जा पुढं, घ्या पुढं. भूक लागली काय? सोडा खाली, घ्या टाकलं मग.
ते नाही आणले का?
गार झोपी ना.
त्याच्यात आहे पाहिजे.
आता नागर जोडायचा हा, आणि यांना जायचं अंबानेरला. हा आयवंतवाडी. ठीक आहे, आता बघू कोणाला उलट पालट करून पाठवायला लागेल, काहीला उलट पालट काही आहे, काय इकडं काय तिकडं करायला लागेल. त्या नटाला काय ते पाहून का ढिल्लं होऊन राहिला आता. हा टाक त्याला, काय अडचण नाही, टाक.
या असा फायदा आहे ना आमच्याकडे.
कोणचा? हा का बरं? बरं बरं सगळीकडेच चला घेऊ जोडून. रोटरीची पट्टी वाकेल होती, आता जीव काढून राहिला. काल नट नाही आवळे व्यवस्थित घ्या आता वाढ.
खाली मातीत घुसले.
अंत उडणार नाही ना.
तिकडे करा ना.
कोपरा कर ना, असं एक कोपऱ्याची ठेवून लोन असा कहू राहिलो, वाकू राहिली का?
थोडं गरम करून घ्यायचं. शेगडीवर न्या ना. थांब थांब, पाहून घ्या.
बस झालं.
लगाड़ के देखेंगे, चलो उधर.
हे दररोजच्या सारखं इथं 8 किलो त्याच्यामध्ये थोडी गबाळ, इतकं गबाळ 8 किलो तिकडं लगेच काढून घ्यायचं कारण ते. आणि आपली ह्या रोटरीशी इथली बटन नटच
अरे मी जातो ना
का बरं?
मला नाही चालत ते रस्त्याने.
आता हा चाललाय, ह्याच्या खाली पट्टी तुटून हे नट पडून गेलं ते, त्याच्यावर किस्सा झाला, ते करून दिलं क्लिअर. त्याचं क्लिअर झालं क्लिअर, याचं झालं क्लिअर. न्यू हॉलंडचा फोन येतो चाललाय, चालू ठेवला 2 मिनटं तो साखळी साखळी त्याचा तो चालू केला, चालू भरत नेऊन गेलो. ठीक आहे चला आता तो बाकी सगळे चालेल काम लावून ते निघणार आहे, आपण निघणार आहे. तसं आपण चक्कर मारून घेऊ म्हणजे टेन्शन राहत नाही आपण दिवसभर. ठीक आहे ओके चला निघायचं आता. तर गेले सगळे ट्रॅक्टर गेले, आपण तर जेवण केलं ना, आपण निघतो वणीला. तर सगळे गेले फायनल, सगळे ट्रॅक्टर गेले वणीला. आणि आपण आता लॉक पिना नव्हत्या इकडे, लॉक पिना घेतोय म्हटलं इथून. आता लॉक पिन आपल्या वणीला जायचं आहे, कारण की देवाका जायचं आहे, लोक जाय रे, गोर पाहुणे का जायचं, सगळे चक्कर मारायचं आपलाच. ठीक आहे चला आता निघू आपण वणीला. वणीत पोहोचलो आपण आता आणि आपल्या कर्नाटक जायचंय, कारण ट्रॅक्टर चालू फाणायला चालू केला त्यांनी वावर नागरेले. आपण येऊन 2 दिवस झाले वावर नागरेले आणि ते म्हणते लगेच फाणायचंय. आता ते बारीक होणार नाही मला पूर्ण हे आहे त्याच्यावर गॅरंटी वावर, कारण वावर काळ आहे, तिकडे गेल्याशिवाय काही कळणार नाही. आता तिकडे जाऊ कर्नाटक चक्कर मावर तिकडून पाहून तिकडून परत गोवर पाहून जायचं आपण. चला आता कर्नाटक जाऊ. तर इथं करून तर चालू आहे फाणायचं काम का अजून पण आमच्या धोकं पडेल. आता तिथून आपलं जायचं गोरख पाहुणे का, आज दिली फोन आपण गोरख पाहुणे आलोय आपण आंबनेरला. इकडं चालू आहे गोरख पाहुण्याचं नागरायचं काम. पहिल्यांदा एकदा होईल नागरायचा, दुसऱ्या नागरायचं काम चालू आहे इथं बघू शकता. यांचं वापर इथे. तर इथं आता गोरख पाहुण्याचं क्लिअर चालू आहे एकदम ओके. त्या पोलापासून इथं आले नागरे, आता एवढं राहिलंय पोलाच त्या अंगा राहिलं नाही नागरायचं. 3-4 वाजेपर्यंत झालं पाहिजे वर पाहुण्याचं. बघू शकता दुसरा नागर आपण बागाचा वर होतं. आता डीप बघा तुम्ही, डीप बघा, डीप बघा, डीप कसं प्रॉपर चालतोय. ठीक आहे चला आता आपण निघू. अजून जेव खाना खाणे काय घर पे जाके निघू आपण. आपण आता उन्हीत आलोय आणि दिसतं तुम्हाला हे बागासमोर दिसतं का, हे नागरायचं. आता गाड्यांच्या आवाजामुळे तकलीफ होती.
आणि त्यांना सांगितलं 3-4 वाजता येऊन जाईल म्हटलं नांगरायला. आता आपण जाऊ, पाणी बिणी पिऊ, जाऊ घरी. जाते काय नाही की देवाला परत पेरायला बोलून तिथून थोडं थांबायला लागलं. आता काम खुरे करूनच जायला लागल. तर आम्ही इथं पेरला, देवा घरी जाऊन आला, ते बेडयंत्र होत त्याला सोडून आला इथं. बा हा सांगू राहिला शाजूकाच्या बाद त्याला कसं पेरायचं काय, आणि तो त्याला शिकू राहिला. ठीक आहे, इकडे प्यायचा एवढं झालंय आणि हे पेरायचं, याच्या खाली एक वावर, ते याच्या खाली एक आहे आणि त्याच्या खाली एक, अजून 4 पुंडे पेरायचे राहिले. एक झाली आताशी संध्याकाळी 6-7 वाजता वाटत गेलं. ठीक आहे, आता देवा पेरेल तर आपल्या इकडं जायचंय, तेवढं जाऊन येऊ फटकन, मग येऊ इकडं. आज पण संध्याकाळचं होणार, आज का वाट राहिलं मला काय माहिती जमाना. आज त्यांचं हेच फिक्स नाही की यांना कुठं पेरायचं कसं पाठवायचं ते असं माहित नाही.
काही काम असं नाही माहिती, ते कट करून टाकणार.
मीच लय कामाचं आहे, मी कट नाही करीत, तो सारखं नाही. घरी चाललोय बाई ना, अशी थंडी आहे. कृष्ण म्हणा पाठ करून घेऊ, पाठ करून घेऊ, त्याने पाठ करायच्या ना एवढी थंडी झाली. जा जा, एवढी भयानक थंडी आहे का फाटून गेली ना पोरगी, म्हणजे काय करावं थंडीला, काहीच नाही. आज फक्त मोफलर नाही, काही नाही, काही नाही. चाललोय घरी. अरे बाप, अवघड आहे रे बाबा, खूप अवघड आहे. ठीक आहे, चला आता लवकर घरी जाऊ, घरी जाऊन भेटू. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय घरी. ही माझी गाडी, ही सौरीची गाडी, ही प्लॅटिना आपली, ही डिस्कवर आपली. घे झोपून घे, घे झोपून घे लांगड्या. मी झोपतो पण याची तयारी नाही झोपायची. ठीक आहे, आजचा दिवस पूर्ण बिझी दिवस होता, पूर्ण बिझी, खूप कामात व्यस्त होतो. ठीक आहे, आज व्हिडिओ संपू, भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर असाच व्हिडिओ सपोर्ट करा, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.